तो ये रहा 26 तारीख को वीजा के आवेदन पर पांच लिया भी विवाद कर ले उसके बाद ये शमड रिपोर्ट शो के साथ मिला 2,200 16 ज्यादा तो ये शो काफी दावेदारी की जानकारी सुरकी आली का बाई सुरकी कशी आहे कशी आहे ग कशी आहे बरी का जेवली काय जेवण केलं काय जेवण केलं ग काय जेवली कुठं काय काय अगा बाई येत नाही का मी ते इंस्टावर चालली गेली ना इंस्टावरती इंस्टा व्हिडिओ काढत बसते इंस्ट्रावरचे व्हिडिओ काढत बसते मी इकडे येतच नाही युट्यूबला <laughs> आज काय श्रीखंडपुरी नाहीये श्रीखंडपुरी नाही पुरण केलं आज पुरण पुरण केलं तर पुरण हाय हा खीर मुंगाळीचे भजे कुरड्या पापड आमटी भात असं केलं होतं काय म्हणतेस कशी आहे बरी काय ना आहे हे कैलास कीर्ती अरे बापरे कैलास कीर्ती खूप दिवसानंतर नंतर आले बाबा तुम्ही दोघं जण कैलास कीर्ती खूप दिवसानंतर नंतर आली आहे काय ओळख ओळख आहे ना बाबा तुम्हाला दोघांना ओळखणार तर कोणाला ओळखणार मी कैलास कीर्ती जर असं नाव थोडंसं असं विचार करत होती के के मग नंतर ओळखलं कैलास कीर्ती असं वाचला म्हणी ना जाणी असं वाचलं मी मला इंग्लिश वाचता येते पण वाचल्याचा प्रयत्न केला तर वाचलं खरंच लाईक कर बरं लाईक करून द्या दोघांनी मावशी नाही विसरत आम्हाला हा कशी विसरणार बरं माझ्या खानदेशी मावशीचे पोर आहेत तुम्ही तुम्हाला विसरून चालेल का बरं पोरांना खानदेशी मावशीचे पोर आहेत ना तुम्ही शुगर कमी झाली का नाही ना ग बाई थोडी कमी झाली आता आता डॉक्टरने मला दर महिन्याच्या गोळ्या ना दर तीन महिन्याला बोलवलं आता डायरेक्ट मे महिन्यात बोलवलं मे महिन्यामध्ये डॉक्टर चेंज करायचा मला ते डॉक्टरचे ना गोळ्या खाऊन मला चक्कर येते ते डॉक्टर चेंज करून आहे दुसरं डॉक्टर दाखवायचे फक्त इंग्लिश वाचता येत नाही म्हणून टाईम लागतो ओळखायला हा होणार दादा कैला दादा आता शुगरवर औषध आले हाय इंजेक्शन नाही ते इंजेक्शनची काही वेळ येणार नाही बाई इंजेक्शनची वेळ येणार लाईक करा रे कीर्तीला लाईक करा तुम्ही दो दोघं लाईक नाही दो केले लाईक करा दोघांनी दोन लाईक करा दोघांनी हां दोघांनी दोन लाईक करा बरं इंजेक्शन घेतलं की शुगर गायब अवशी हा लाईक करो कमेंट करो, लाईक करो अगं ती आशू भी येत नाही आशू गायब झाली त्याच्यानंतर तो आपला मर्टी दादा आला खालच्या दिवशी त्याच्यानंतर कोण रे हा तो आपला घेऊ हॅप्पी हॅप्टी दादा बी जायब झाला हॅप्पी पण नाही ती आपला हॅप्पी बी नाही ती अग रचना रचना पवार खानदेश महाराष्ट्र असे नाव आहे माझं काय आहे रचना पवार खानदेश महाराष्ट्र इस्ट्रा मला तिथं लाईक करत जागा न कैलास कीर्ती कृष्णा कार्तिक कार्तिक एवढे आहोत आम्ही आजच्या त्याचं नाव कृष्णा ठेवलं आहे का कैलास कीर्तिक कृष्णा कार्तिक एवढे आहेत हा दुसरा मुलगा झाला म्हणून परत दुसराही मुलगा झाला दुसरा पण मुलगा झाला का तुला दुसरा पण मुलगा झाला अरे वा अभिनंदन अभिनंदन कृष्णा कार्तिक कैलास कीर्ती चांगला आहे बाबा आमदो दोन झाले मग अबदो आ होणारे बाबा आता मला काय माहिती मी काय देवाचं डोकं आहे देवाच्या हातात जे काही देवाच्या पहिला मुलगा झाला अशी बोलली होती मी तुला पहिला मुलगा होणार अशी बोल दुसरा मुल, दुसरी मुलगी होणार अशी नाही बोलली होती आला बाबा तू तोंड तोंड कापून सी तोंड कापून आला रे बाबा आमचा गणेश पहिला आला गणेश पहिलू हा गणेश पहिला आला बाबा आणि तोंडाला टाके घालणार तोंडाला टाके घालणारा तो हा तोंडाला टाके टाकून आलेला असं वाटतंय मला काय सोनू येत नाही मल्टी येत नाही हो मै पहिला मुलगा होईल असं बोलल्या झाला पण हा झाला त ना दुसरं नाही बोलली तुम्ही दुसरं देवाच्या भरोशी काय म्हणतो रे बाबा गणेश झाला काय म्हणतो कोण सोनू मावशी कोण सोनू मावशी कोण सोनू मा, का आले आली तिला सांगतो मी का कोण सोनू महा काय म्हटलं म्हणाल कोण सोनू मावशी सोनाली आपली सोनाली हा सोनाली सोना सोनाली आपली सोनू हा आपली सोनू मॅडम मी नाही ओळखत कोणाला अच्छा तू ओळखत ते पण हा फ्रे कधीपासून रे लाईक करून एक लाईक करून दे कधीपासून ओळखत नाही कोण आपली सोनू अच्छा कोण आपली सोनू बरं बरं जेव्हा ती येईल ना तेव्हा नको मग कोण आपली सोनू बर का हां तेव्हा नको बोलू मग कोण आपली सोनू

मी टप्पूच्या पप्पाला नाव सांगू लाईक कर पाहिजे लाईक तर का नाही तू समा। लाईक कर लाईक लाईक कर लाईक लाईक हां सांग सांग हाँ अस तरी。 aga mis see maha sisse teeb ? aga kelle käes see läheb no? ?